नमस्कार मी पंजाब डक हवामान हो अभ्यासक मुकमपोष्ठगुगळी धामणगाव तालुका जिल्हा जिल्हापर्यंत आज आहे नऊ जानेवारी दोन हजार चोवीस आजपासून शेतकऱ्यासाठी अंदाज देत आहे मागच्या अंदाजामध्ये काल परवा सांगितलं होतं की राज्यामध्ये आठ नऊ दहा दरम्यान राज्यात पाऊस पडणार आहे पण आता म्हणजे आज आहे नऊ आणि दहा फक्त दोन दिवस राज्यात पाऊस आहे म्हणजे दोन दिवस पाऊस आहे सर्व दूर नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही तर खास करून सांगायचं झालं तर नऊ जानेवारी आणि उद्या दहा जानेवारी म्हणजे आज आणि उद्याच्या दिवस राज्यात पाऊस आहे आज खूप आवळ येईल आणि बारीक बारीक थेंब येतील म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा पण राज्यात आज आणि उद्याच म्हणजे नऊ दहा तारखेला सांगायचं झालं तर मुंबईकरांना यंदा आज पाऊस बघायला भेटं मुंबईतल्या लोकांना आज पाऊस बघायला भेटत उल्हासनगरच्या लोकांना पाऊस बघायला भेटत त्याच्यानंतर पुण्यातल्या लोकांना देखील आज पाऊस बघायला भेटेल म्हणून म्हणजे हिवाळ्यात पाऊस आज बघायला भेटणार आहे मग राज्यात आज एकंदरीत परिस्थिती बघित आज नऊ तारखेपासून राज्यामध्ये सातारा सातारा जिल्हा सांगली जिल्हा सातारा जिल्हा सांगली जिल्हा नगर जिल्हा बारामती पश्चिम महाराष्ट्र जवळपास पश्चिम महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार धुळे जळगाव संभाजीनगर सिल्लोड या भागामध्ये आज पाऊस पडणार आहे म्हणजे हा सर्व दूर नसणार आहे पण पाऊस येणार आहे म्हणून हा नि लक्षात घ्यायचा राज्यात पुन्हा बघायचं झालं तर परभणी जिल्हा जालना जिल्हा बीड जिल्हा लातूर जिल्हा धाराशिव धाराशिव अकोला अमरावती ह्या देखील पाऊस येणार आहे सर्व दूर नाही फक्त पाऊस थोडा जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी एखाद्या एक दोन ठिकाणी पडून जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो पण राज्यात आज नऊ आणि दहा तारखेदरम्यान उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार धुळे जळगाव नाशिक निपाट त्या भागात देखील पाऊस पडणार आहे मुंबई देखील पाऊस बघायला भेटणार आहे पुण्यातील पुला पुण्यात पुणेकरांना देखील पाऊस बघायला भेटणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा फक्त नऊ दहा तारखेला तर अकरा तारखेपासून राज्यात परत थंडीची लाट येणार आहे आणि परत पंधरा दिवस म्हणजे पंचवीस जानेवारीपर्यंत राज्यात पुन्हा तीव्र थंडीची लाट येणार आहे म्हणून लक्षात घ्यायचं म्हणून अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल पण राज्यात सर्वांना सांगतो की सर्व दूर असा मोठा एवढा काही पाऊस नाही फक्त पाऊस पडणारे फक्त उत्तर महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र या भागामध्येच पडणार आहे एखाद्या एक दोन ठिकाणी पडणार आहे जास्त खूप काही नुकसान होणार असा पाऊस पडणार आहे म्हणून अंदाज लक्षात घ्यायचा धन्यवाद